प्रणाम. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला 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 नेले जात आहेत अशी आवई मुख्यतः उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी उठवतात आणि त्यांना धार्जिणे असलेली वर्तमानपत्र त्याला पोषक अशा बातम्या देतात. खरोखरच मोदी नेत आहेत का गुजरातला प्रकल्प? नाही वाटत मला. आणि मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही महाराष्ट्रातले जे मराठी उद्योगपती आहेत ना त्यांच्याशी बोला ना. आज किती मराठी उद्योगपतींनी आपल्या उद्योग समूहांच्या नवीन विस्ताराच्या योजना या गुजरातमध्ये, आणि केवळ गुजरात गुजरात का म्हणतात नाही ते मोदींचा द्वेष म्हणून गुजरातचा द्वेष म्हणून गुजरात्यांचा द्वेष. आणि कसं आहे की उद्धव ठाकरेंनी जाहीरच केलं की मला एकही गुजराती मारवाडी मत नकोच आहे, गुजराती भाषिकांची मतच नको आहेत मला. त्यामुळे ते गुजरात्यांवर तुटून पडतात, गुजरात्यांवर तुटून पडतात कारण ते मोदी आणि गुजरात आणि गुजराती असं एक समीकरण संजयने, विषपुरुष संजयने घुसवलेलं आहे उद्धवच्या डोक्यामध्ये. त्यामुळे तो गुजरात्यांविरुद्ध बोलतो, मारवाड्यांविरुद्ध बोलतो, गुजराती समाजाविरुद्ध बोलतो, कारण त्याला मुळामध्ये मोदींचा द्वेष आहे म्हणून मोदी ज्या समाजाचे आहेत त्या गुजराती समाजाचा द्वेष. तर उद्योगधंदे जे आहेत ना ते कर्नाटकात सुद्धा जात आहेत मोठ्या प्रमाणावर. आधी भाजपचं सरकार होतं तेव्हाही जात होते, आता काँग्रेस आहे तरी जाणार. मध्य प्रदेशमध्ये जात आहेत, इतरत्र कुठे कुठे जात आहेत. तर उत्तर प्रदेश तर फार मोठं डेस्टिनेशन होणार आहे महाराष्ट्रातल्या उद्योगधंद्यांसाठी. हे गुजरात गुजरात करतात आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून अरे सगळे उद्योग चालले गुजरातला, असं नाही आहे. सगळ्या राज्यांमध्ये जात आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये गुजरात असो ही इतर राज्य असो त्याच्यामध्ये जे पोषक वातावरण आहे उद्योगधंद्यांसाठी ते राहिलेलं नाही. एक तर इथली माणसं नडू झालेली आहेत स्वभावाने. कोणताही उद्योग करायचा, काढायचा, उद्योग मोठा येणार, हजारोंना नोकऱ्या मिळणार म्हटल्यानंतर ते जमिनी देत नाहीत. पहिलं आंदोलन जमिनीवरून, भूसंपादनावरून पहिलं आंदोलन, दुसरं मोबदल्यावरून, तिसरं सगळे आमचेच भरा, कुशल पण आमचे अकुशल पण आमचे, त्याच्यावरून. नंतर नाही मग पर्यावरणच नाही, मग आमच्या इथे प्रदूषणच येणार. अरे एनरॉनमुळे कोकणातले पुरुष नपुसक होतील अशा अफवा पसरवण्यापर्यंत शिवसेनावाले गेले होते. अशा परिस्थितीमध्ये तुमच्याकडे कोण येणार? आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने करप्शन आहे पहिल्यापासून आहे, ते काय यांचं असं नाही, युती शासनाच्या काळातही हे पहिल्यापासून चालतच आलंय. महाराष्ट्रातल्या इतका करप्ट ब्युरोक्रेसी नाही, त्यामुळे इथे फार छळतात हो. शंभर रुपये कमवणाऱ्या माणसाला आज स्थानिक गावगुंड, नगरसेवक, लोकप्रतिनिधी, I S I P S अधिकाऱ्यांपासून तर ते स्थानिक इन्स्पेक्टर, सब इन्स्पेक्टर, हवालदार, काहीतरी सत्तावीस खात्यांचे का काहीतरी लोक येऊन पैसे घेऊन जातात असं मला सांगतात ते माझे उद्योगपती मित्र. त्यामुळे इथे धंदा करणं फायद्याचं पण राहिलं नाही, वातावरण अनुकूल नाही, हल्ले करतात ना तुम्ही माथाडी कामगारांना काम न करता तुम्ही दर महिन्याला काय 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 शब्द काहीतरी वरई का काहीतरी म्हणतात की तुम्ही हे उत्तर भारतीय नेमा, बांगलादेशी नेमा, काम ते करतील, पण आम्हाला दर महिन्याला इतक्या लोकांच्या न येण्याकरता सुद्धा त्यांना नेमलं असं दाखवून तुम्ही पैसे दिले पाहिजे असं माथाडी नेते फडणवीसांनी स्वतः म्हटलं की माथाडी नेत्यांचा दहशतवाद आणि खंडणीखोरी मी मोडून काढीन. म्हणजे कुठेतरी त्यांनी कबुली दिली. ही खंडणखोरी, दहशतवाद, भ्रष्टाचार का म्हणून त्यांनी उद्योग इथे करायचा आहे का मनस्वास्थ्य त्यांना? इथे फक्त दुकानं येणार, इथे मार्केट येणार, कारण खरेदी करणारा माणूस इथे आहे म्हणून. पण उद्योगधंद्याला अनुकूल असं वातावरण महाराष्ट्रात नाही, त्यामुळे गुजरातमध्ये जात आहेत. ही आवई एवढ्या करता की मोदींचा द्वेष आणि मोदी गुजराती आहेत. हे जर उत्तर प्रदेशचं असतं तर त्यांनी उत्तर प्रदेश संदर्भात शोधून काढलं असतं. त्यामुळे संजय आणि उद्धव जी आवई उठवत आहेत त्याला बळी पडू नका. हे उद्योग मोदी नेत नाहीयेत, स्वतःहून जात आहेत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.